सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
धुळे मनपात I A S दर्जाचा आयुक्त नेमा, माजी आमदार अनिल गोटे यांची मागणी. महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी गांभीर्याने घेतली दखल. धुळे महापालिकेत I A S दर्जाचा आयुक्त प्रशासक म्हणून नेमावा अशी मागणी धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. त्यांनी सध्याच्या आयुक्ताविरुद्ध गंभीर तक्रारी देखील केल्या. त्यांनी केलेल्या तक्रारीची nashik विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी गांभीर्याने दखल घेतली आहे. महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी नगर विकास सचिवांना पाठविलेल्या अहवालात म्हटले आहे की माजी आमदार गोटे यांच्याकडील दिनांक अठरा फेब्रुवारी रोजीचे पत्र या कार्यालयास प्राप्त झालेले आहे. मागील सहा वर्षात धुळे महानगरपालिकेत राज्य शासनाच्या दृष्टीने आर्थिक शिस्तीला धोरणात्मक निर्णयाला फाटा देऊन धुळे महानगरपालिकेत राज्य शासनाच्या तिजोरीतून आलेल्या रकमेपैकी किमान पन्नास टक्के रक्कम म्हणजेच पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपये भ्रष्टाचारांच्या घशात गेले आहेत असे सदर पत्रात नमूद केलेले आहे. तसेच धुळे महानगरपालिकेच्या प्रशासक आणि आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांनी सर्व कायदे, नियम, अधिकार यांचे सर्रास उल्लंघन करून नव्हे तर पायदळी तुडून हुकुमशाही पद्धतीने कारभार हाकलाय. त्यामुळे तक्रारीच्या अनुषंगाने कार्यवाही करावी असे महसूल आयुक्त गेडाम यांनी म्हटल्याचं माजी आमदार गोटे यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
महानगरपालिकेमध्ये I S I दर्जाचा प्रशासक नेमावा अशी आपण मागणी केली. काय नेमकी ही मागणी आहे?
प्रशासक आणि आयुक्त एकच असल्यामुळे काय या महापालिकेत किमान मी पहिल्यांदा साडेपाचशे कोटी रुपये म्हणत होतो, पण आता सगळा हिशोब मांडला नव्याने तर माझ्या लक्षात आलं जो अकराशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. काय हा भ्रष्टाचार होण्याचं कारण दोन्ही पदं एकाच व्यक्तीकडे आहेत.
काय म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, नगरविकास सचिवांना आणि मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आणि आयुक्तांना पण nashikच्या, ते कृपा करून प्रशासक जरी आम्ही I S दर्जाचं द्या, ज्यामुळे महापालिकेला शिस्त लागेल. तर मला काल nashikच्या आयुक्तांचं पत्र आले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी शिफारस केली आहे काय ते दोन प वेगळे वेगळे असणं आवश्यक आहे, किंवा मग आय दर्जाचं प्रशासक द्या. असं आहे. आज सगळ्या महापालिका महाराष्ट्राच्या बरखास्त झालेल्या आहेत. खरं म्हटलं म्हणजे एक प्रशासकीय शिस्त म्हणून त्या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला पाहिजे होत्या, पण तसं न करता त्यांनी मुंबई सकट सगळ्यांना प्रशासक आणि आयुक्त एकाकडे अधिकार देऊन दिले. हे प्रशासकीय शिस्तीमध्ये बसणारं नाही, समजलं? यामध्ये काय करायला पाहिजे? यामध्ये या ज्या क आणि ड वर्गाच्या महापालिका आहेत प्रामुख्याने, या ठिकाणी त्यांनी I S दर्जाचे प्रशासक नेऊन जे आयुक्त आहेत त्यांना कायम ठेवायला पाहिजे होतं. आज हेच आयुक्त प्रशासक म्हणून जनरल बॉडी बोलवतात अधिकाऱ्यांची, त्या ठिकाणी ते निर्णय करतात, ते स्वतःचं प्रशासक आयुक्त म्हणून सही करतात. काय जी एस पी आणि कॉन्स्टेबल हे करू शकेल का? कलेक्टर काय आणि तहसीलदार रेट एकाकडे चार्ज होऊ शकेल असं कधी?
पण आयुक्तांविरोधात काही.
त्यांना भाजपला एकदम सोपं होऊन जाईल पुढच्या निवडणुकीत. शिवाजी महाराजांना अण्णांनी विरोध केला.
एवढा पुतळा उभा केला त्यांच्या बापाने केला का? हा काय
ते एक निरेटिव्ह बनवण्यामध्ये ते एक्सपर्ट आहे.
काय अरे ते सोडा हो, मी त्यांना काय घाबरतो?
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.